आफ्टरनून मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मयमोगाचा योकार पुढे किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया आज हा तुमका ऑइल फ्री बांगड्याचे हुमण दाखव हांगा एका नाल्ल्याची सय घेतली हवे दोन तीन लसूण पाकळ्यो घेतल्यो चार पांच तिरफळं घेतली सुकी तिरफळां आसा ही पांच ते स ह्यो बेडगी मिरसांगो असा सुक्यो हे हांवें भिजत घातलेले सो ते घेतले आणि दोन चमचे कोथमिऱ्यो घेतल्यो कोथमिर म्हटल्या दणे धणे अख्खे धणे बरे एक तुकडो आमटाणीचो घेतलो चार काळी मिरयो घेतल्यो आता एक इले इले हे सगळे नी एकजीव करून इल्लें इल्लें उदक घालून हे वाटण वाटून घेवपाचें हांवें एकाच मिक्सरात हे सगळे वाटण माझे आयले आणि हंगा तुम्ही पळ शकता वाटण तयार असा हे वाटण आता हांव टॉपात घालता टॉपात तेल मात घालूंक ना सो आता टॉप आम्ही गॅसार दवरुया आणि उदक घालूया इल्ले सामकें दाट करप ना आमकां आता हे मातशें शिजू दिवपाचें हुमणाक उकळ येवपाच्या पयलीं हांवें तिरफळां घातली चार पाच हंगा आपल्या हुमात उकळ आयल्ली असा आणि हे नी बांगड्याची तकली असा जी आम्ही घातलेली असा चार ते पाच तुकडे घातले आणि हे हांवें चार ते पाच कोकम घातले जेणेकरून मात्र आमट तिकटशे जातले हुमण आता हे सगळे एकजू करे अरे हावे ह्याच्यात मीठ घातलेले पण ते शूट जो ना हे तुम्ही उकळतानाच मीठ घाला आणि हांगा तयार असा आमचे बांगड्याचे हुम तेही ऑइल फ्री ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा तर मित्रांनो सांज झाली असा आणि आता आम्ही चलली शॉपिंग करपा ओल्ड गोव्याच्या अलीकडे एक हायवे रोडार म्हटल्या मुंबई गोवा हायवे रोडार एक मॉल असा वी टू मॉल म्हणून आणि थंय रिजनेबल भावामध्ये कपडे मिळतात आणि खूप आणि असे नी की सादेवी बी बरे क्वालिटीचे सो येस आम्ही लास्ट टाईम गेल्ली याद असले प्रि पूज्याच्या लग्नाच्या टायमाक सो त्यांना घाई लागून आशिली कांयच शूट करूंक ना पण आज तुमकां तुझे कपडे आणि किंवा मिळतात ते तुम्हाला पळपले இல்ல வரவு வச்சு पावली वी टू हॉलात आता आम्ही पुढे वत हर्या सुद्धा लागी दर्याच्या लागूनच हो विटू हॉल चला

엘레나도 그리거든다. 너 계유다. 누가 괴리다해. 나콜? 아세요, 아세요. 아, 내가서 비트리오. 가보베 에사 케이 पँटी हांगाच पहिले तुम्ही पळया पैता हांगा पँटी पळता हे शॉर्ट लागले पँटी पळय सांग पय मरे अरे घेतलो हांगा न्ही अशा पॅन्टी लागलेले आसा प्राईस सुद्धा अशी असा सिक्स हंड्रेड बी वॉश लास्ट हा फेस वॉश फेसवॉश तुका बॉल जाय जायला बॉल घेतलो घेतल आता आम्ही वैल्या ह्याच्यात वता बरे अभी आता वयर आली वयर हगा बची आणि लहान भुरग्यांचे कपडे असा हगा भुरग्यांचे बरे बरे कपडे असालांचे कुर्ते आणि ट्राउजर्स जिन्स हे सगळे असा हा कुर्त्याच्या सेक्शनात आले ह्याच्यात सुद्धा क्वालिटी बरी असा आणि तुम्हाला हगा टाइम कितलो जातो तेही कारण की इतकी वरयटी असा नी पॅन्ट आहेत लहान मुलांचे आहेत पँटी रे आहे रेता शेकर घेता कलर दुसरं घेऊया कलर रेड घेऊया निलेश घे बघ ती होती ना रे त्याच्याकडे पण हे बाबा हे पण असले हे पण हे का मी वडलेच जाईल इथं फुलांचे सेक्शन हे घेतले

त्याला कमीच नाही होणार आहे ते ब ए हा कलर आहे बघ त्याच्या साईज आहे थिंग ए बा मागे पण वाईट हा खराब करणार उपयोग काय नाही पॅन्टी पण असं पण पुढे पॅन्ट बघूया चल कुठे ठेवले काय माहिती कुठे हाफ पॅन्ट तिकडे चाल बघूया इकडे पहिली सर्वात आवडतं सेक्शन घेतल्याचे पे बॅग हे चट्टा घे किसनी ती लहान चल आ पण खाली शॅम्पू घेतले आई एक वडा शॅम्पू घेतले चलो अभि मला काही नाही मिळालं चल आईला एक शॅम्पू घेऊया हा बरे आमची शॉपिंग झाली असा आता आम्ही घरा चालली व्ही टू शॉप जे असा नी याची मला एक पद्धत आवडली म्हटल्या हे प्लास्टिकची पिशवी वापरता कस्टमरां आपल्या पिशवी दिता विच इज गूड आणि याच्या कपड्यांची कॉलिटी जसे त्यांनी सांगले वेल्यू अँड वरयटी तशीच असता ही असा त्या कपड्याची आणि वरयटीही कपड्यांमधी तुमका मिळता सो तुम्ही सुद्धा या या जाग्यार आणि याची जी लोकेशन असा ही हा डिस्क्रिप्शन बॉक्सात घालता तुम्ही नक्की या आणि विजीट करा या मॉलात खूप बरे कपडे मिळतात So let's go मित्रांनो आम्ही येऊन खूप वेळ झाला आणि प्रिनेशान आणि दिनेशान चोडशी शॉपिंग केली त्यांची त्यांना कपडे जे हावे घेऊना केलें केले हाडलें तें ते तुमकच्या ब्लॉगांत कळतले सो so, येस yes, डेट यून आणि आय होप तुमकां आयची रेसिपी आयचो ब्लॉग आवडलो आसतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट